हे बघा, हे आहे वांग छोटं आणि काटेरी काटेरी वांग आहे मित्रांनो हे. आणि एक एक वांग आई घेते आणि बघा कसं भरते बघा. हां, व्यवस्थित भरून घ्यायचं. आणि हे बघा आई कसे वांगे मस्तपैकी फ्राय करून, फ्राय म्हणजे हलवून घेते तेलामध्ये,
अरे अरे तापलाच नाही.
तो वतून घेते आई. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त आहे, कारण की आज आपण खरं तर आलो आहे मामाच्या इकडं. तर हे बघा भरत दादा पण आहे इकडं आणि मामी पण. तर मित्रांनो त्यांच्याकडनं त्यांनी वांग्याची झाडं लावली आहेत, तर घरगुती वांगेच मित्रांनो ते. आणि ती वांग्यांचं भरीत खूप छान होते आणि आईला तर खूप भारी अशी टेस्ट टेस्ट येते आईनी जे भरीत बनवते त्याची. तर मित्रांनो आपण आज मामांच्या इकडनं हे वांग्याची झाडं तुम्हाला दाखवतो मी आणि वांगे पण दाखवतो. तर ते घेऊन जाऊया आणि नंतर घरी आई गेल्यावर आपल्याला वांग्याची वांग्याचं भरीत बनवून दाखवणार आहे. खूप जबरदस्त असा व्हिडिओ मित्रांनो आज होणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे बघा घराच्या शेजारीच वांग्यांची झाड आहेत मित्रांनो, हे आहेत वांग्याचं झाड. ही छोटं फुल आले वाटतं त्याला. आणि बघा पानं बी कशी आहेत आणि काटे काटे पूर्ण. हे बघा हे आहे वांग छोटं आणि काटेरी काटेरी वांगे मित्रांनो हे. आणि आपण आता तोडून घेणार आहे असेच मित्रांनो पूर्ण वांगे. बघा इकडनं पण तुम्हाला दाखवतो. हे बघा छोटे छोटे असे वांगे लागले आहेत वांग्याच्या झाडाला. नंतर आपण तोडून घेऊया हे पूर्ण, नंतर दाखवतो तोडल्यावर किती तोडलेत ते. आणि हे बघा मित्रांनो आई घेते वांगे धुवून. मिरची तर वाटून झाली इकडं बघा छोटी छोटी. आणि वांगे धुवायचं काम चालू आहे आईचं. पूर्ण स्वच्छ वांगे धुवून घेणार आहे आई आणि नंतर ती भरून घेणार आहे ना काय.
हा.
बघूया आपण आता आई कशी बनवते वांग्याचं भरीत. आणि हे बघा मित्रांनो आईने घेतली मिरची वाटायला, वांग्याचं आई भरीत बनवते नाही.
ब बरीच बनवते ना.
आणि हे बघा काय काय घेतलं का मिरची वाटायला.
शेंगदाणा, कांदा, खोबरा हा भाजून घेतलाय.
हम्म कांदा भाजून घेतलाय मित्रांनो आईने हे बघा चुलीमध्ये, आणि खोबरं एवढं सगळं मित्रांनो आणि मीठ एवढं वाटून घेणार आहे आई. नंतर दाखवलंच पुढं बनवून.
हा, मग मसाला टाकते नंतर.
हां, मसाला नंतर टाकणार आहे आई, बनवून दाखवल. आईच्या हातचं वांग्याचं भरीत खूप छान लागते. मी खूप वेळा आईच्या हातचं खाल्लंय मित्रांनो, मला माहिती आहे. बघा आता आई कशी बनवते ते. खोबरं ठेचून घेते पहिल्यांदा. हे बघा झाला ना.
झालं. हम्म.
आणि आता मिरची वाटून घेणार आहे बघा. आणि हे बघा मित्रांनो आई कशी बारीक करून घेते मिरची, एकदम छोटी छोटी अशी बारीक करणार आहे. नंतर झाल्यावर दाखवलंच आई बनवायला घेतल्यावर वांग्याचं ना.
भरीत करायची ना बाबा म्हणून. हा.
आणि हे आईच्या भावाच्या इकडनं आणलेली वांगेच मित्रांनो. मामाच्या इकडे मी गेलतो त्यावेळेस आ मामीने दिली ती, आहे की नाही.
तोडून आणलं. मामीनं तोडून दिलं.
आणि हे बघा मित्रांनो, आई घेते वांगे धुवून. मिरची तर वाटून झाली इकडे बघा छोटी छोटी. आणि वांगे धुवायचं काम चालू आहे आईचं. पूर्ण स्वच्छ वांगे धुवून घेणार आहे आई आणि नंतर ती भरून घेणार आहे ना काय.
हा.
बघूया आपण आता आई कशी बनवते वांग्याचं भरीत. आणि हे बघा पूर्ण वांगे आईने स्वच्छ धुवून घेतलेत आणि घेतलेत कापायला. व्यवस्थित बघून घेते आई बघा वांगे, कारण की हे जी गावरान वांगे आहेत ना मित्रांनो, खराब असतात मध्ये मध्ये ना काय, पण टेस्ट एवढी भारी लागते ना त्याची.
हम्म.
आणि कापते बघा आई कशी, चांगले आहे, चांगले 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 का ते. हे बघा एवढे सगळे कापून घेतलेत आईने. दोन लाईन मारून घेते आई बघा, एक अशी, हे बघा असं चिरून घ्यायचे. आणि आहे ना स्वच्छ आहे आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो पूर्ण वांगे आई चिरून घेणार आहे हे पूर्ण. नंतर आई बनवून दाखवलं आपल्याला भरीत वांग्याचं. चांगले चांगले घ्या.
चांगलं चांगलं.
आणि हे बघा मित्रांनो पूर्ण वांगे तर आईने कापून घेतलेत. आणि आत्ता आई घेते मसाले. कुठले कुठले मसाले घेतलेत? का
मटन मसाला, संडे मसाला आणि कांदा मसाला आणि या- काय हे काय
कांदा मसाला आहे ना, आणि आणि कुठला आहे <laughs> विसरली, जाऊ दे आहे, असल तो असल घरगुती सिक्रेट मसाला मित्रांनो, घरचा मसाला आहे तो.
हा हा.
आणि हे आपण आता वाटण केलेलं.
संडे मसाला.
हा, आणि हळदी नाही घेतली, हळद विसरली विसरली विसरली.
कुठे हळद?
आणि मीठ नंतर टाकणार का?
मीठ टाकलंय.
टाकले का? हा, याच्यामध्येच टाकले बरोबर.
हा.
तर हळद राहिली मित्रांनो, आईला हळद घ्यायला लावली आहे आता आई.
हळद राहिली. मित्रांनो, का मला ध्यान राहत नाही.
हम्म हम्म आणि बघा हे माझे मामा सगळ्यात लहान नाही तुमच्यात, हे साळू मामा.
हा, लहान.
आणि <laughs> माग संदीप कसा बघू बघा, लपतो काय.
सगळ्या लहान आहे. <laughs> आणि इकडं नातू आहे आमचा.
<laughs> हा ना, संदीपला चूल पेट, हा नातू आहे आईचा, तो चूल पेटवतोय.
हा.
हे बघा चूल पेटवायचं काम चालू आहे आणि आपल्या घराचं काम चालू आहे मित्रांनो.
हो का व्यवस्थित.
त्यामुळे मामा, हे मामा मिस्त्रीत आमचे, ते घर बांधतात का नाही काय.
आता बघा नात आहे आमची तिकडं. नात नात चपात्या करते.
हा, आणि आई, आईच्या आईच्या पाठचे ना मामा.
हा, नाही लय बारीक आहे तो.
हा ना, हा ना, हे बघा.
त्याच्या पाठचा आहे मुंबईवाल्याच्या. हम्म.
आणि ते मामाच मित्रांनो घर बांधतात आता आपलं, मामा आणि मामाचा मुलगा <laughs> दोघे मिळून ते घर बांधतात आपलं. घराचं काम पण चालूच आहे. हे बघा आईने जे घेतले मसाले, हळदी पण टाकली बघा त्यामध्ये. आणि ते मसाले पूर्ण पाट्यावरच आता मिक्स करून घेते आणि नंतर हे भरून घेणार नाही.
हा, भरून घेते.
हे जे वांगे आईने चिरून घेतलेत ना त्या वांग्यांमध्येच भरून घेणार आहे बघा.
ते घे कडे घे बाळा.
हा घेतो, थांब ग, तू पहिले मिक्स तर कर.
कडे घे कडे. केलं हे.
हा व्यवस्थित कर, व्यवस्थित मिक्स कर. आणि हे बघा आईने वांगे भरायला घेतलेत आणि ही पूर्ण मिक्सचर केलेलं सगळे मसाले वगैरे. आणि एक एक वांग आई घेते आणि बघा कसं भरते बघा. हां व्यवस्थित भरून घ्यायचंय सगळ्या साईडनी. आई लय पटपट भरते ग.
मग खायला बसू.
<laughs> पटपट होऊन दे ना.
<laughs> खायला बसू.
बर बर बर.
हे बघा पूर्ण वांगे आई भरते. आणि अशाच प्रकारे मित्रांनो पूर्ण हा मसाला भरून घेणार आहे आई. नंतर कालवण टाकणार आहे ना काय.
हा.
आणि हे कढईमध्येच टाकणार आहे. कढई घेतली ना, असंच ठेवते का काय तापायला नंतर?
कढई घेतली ना. मग काय तेल वात ना त्याच्यात.
हा हा का वाटणार का?
हा.
<laughs> बघतो ना आम्ही. चूल पेटली का मामा?
लय थंडी आहे, लय थंडी आहे इकडं बाबांनो.
हा बघा आई सांगते थंडी खूप पडली खरं तर मित्रांनो आता, आहे की नाही आई?
थंडी पडले खूप.
आई भरून घेते सगळे वांगे. संदीप चूल पेटली का तुझी?
हा पेटली.
पेटली ना, ओके.
हा.
झालेत मित्रांनो वांगे भरून. आणि राहिलेली मिरची आई काढून घेते.
पाणी दे बा, पाणी दे.
हा थांब देतो,
राहिलेला मसाला नंतर टाकून द्यायचा त्याच्यात.
पाणी आहे ना ते दे.
त्यात नंतर टाकतो ना मामा.
हा.
हे बघा ही राहिलेली मिरची आई काढून घेते आणि पाटा पण व्यवस्थित देऊन घेते. आणि वांगे पूर्ण हे बघा कसे भरून घेतले, जबरदस्त. आणि हे बघा संदीपनी जाळ पण मस्त केलाय मित्रांनो. जाळ झालाय आताच चूल पेटवले. आणि आईनी वांगे घेतले ठेवायला. आई घे ठेव ग. हे बघा हे पूर्ण जे भरलेले वांगे आहेत ना ते असेच आई डायरेक्टली चुलीवर ठेवलेत. आणि याच्यामध्ये आई तेल टाकणार ना आता.
आता फोडणीला द्या ठेवल्यात वांगी.
हा हा वांगी
आता चमच्यानं हलवणार आहे.
हॅलो. बघा जाळ तर मस्त झालाय आता.
हे बघा, तेल टाकलं नाही ना पण.
हा हा आता आपण तेल
तेल टाक, तेल टाक.
हे बघा,
टाकून, हा बघा तेल टाकते म्हणा. हा हा बघा आई तेल टाकून घेते मस्त.
तेल टाकी ते बघा. हा.
आणि वांगे डायरेक्टली मित्रांनो तसे भरून घेतले आईने डायरेक्ट कढईमध्ये आणि तेल टाकले. आणि बघा आता कशी हलवते आई तेलामध्ये. आणि हे बघा आई कसे वांगे मस्तपैकी फ्राय करून, फ्राय म्हणजे हलवून घेते तेलामध्ये. तेल तापलं होतं. ठेव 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 बरं. हम्म बास बास ते हलवते, पडतील खाली. <laughs> आणि हे बघा आणि जो मसाला बनवलेला तो आता आई काय करते का
आता मसाला टाका
त्याच्यात टाकीते ना आता.
बाहेर हे करते ना, मिक्स करते पाण्यामध्ये.
मी मिक्स करते.
थोडंच टाक थोडंच टाक थोडंच टाक. हां बस बस.
ते तापाय पाय ना कडकड.
राहिलेला मसाला.
राहिलेला जो मसाला आहे जो आपण भर भरीत पहिलं बनवलं, भरले वांगे, त्यानंतर राहिले.
वांडे वाढले त्या त्याच्यात टाकायचा.
आणि हे वांगेत ना मित्रांनो थोडा वेळ व्यवस्थित असे फ्राय होऊन द्यायचेत आणि नंतरच तो मसाला टाकायचा आहे की नाही काय.
ही वांगी लय भारी खायला.
हा घरगुती वांगे तुझ्या भावाच्या इकडनं आणलेत म्हणून म्हणते का काय?
हा, माझ्या भावाच्या इकडं. माझ्या भावानं बागायत केलाय वांग्याचा.
<laughs> हा हा मी गेलतो ना बघायला.
हा, वांग्याचा बागायत केलाय.
हरभऱ्याची भाजी पण मित्रांनो तिकडनंच आणली होती आपण, आहे की नाही. आणि बघा पूर्ण जो मसाला आईने बनवलाय.
अरे अरे, तापलंच नाही.
तो वतून घेते आहे. तापलं नाही, थोडं तापून द्यायचं, थोडी फाटे आताच जळलेत ना.
हम्म. जाऊ दे, काय नाही तापलं नाही तरी चालते.
चालतंय का?
चालते हा.
हां हां ठीक आहे. मग तसं पण पाणीच ओततो ना आपण नंतर.
हा.
हे बघा पूर्ण आई पाणी ओतून घेते, शिजून देणार आहे, आहे की नाही आई? अजून पाणी टाकते. हा बस की
बस का? आपण किती जण आहेत मग?
शिजले पाहिजेत वांगी व्यवस्थित. मामा सांगतात आपल्याला.
चुलच मित्रांनो माझी वा वाकडी झाली.
<laughs> गॅस वगैरे ना मग
काय करू? हा गॅस नाही.
गॅस नाही, टेस्ट लागत नाही ना.
गॅस चुल ही.
चुलीवरची टेस्ट मित्रांनो वेगळीच राहते.
चुलीवर तर चांगलं जेवण लागतं.
आपण दुसरी चूल कधी बसवायची आई?
आता बसू ना आपण हे आता.
कधी सांग तू, कधी आणू सांग.
तो या पुसाचा महिना आहे, याच्यात नाही बसवायची.
मग कुठल्या महिन्यात बसवायची?
अ, पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात बसवायची. बघा ह्या महिन्यात आई बोलती बसवायची नाही. वांगे तर तिने टाकलेत शिजायला. आता पूर्ण किती वेळ लागेल का हे वांगे शिजायला?
या लय फाटी घाला मग अर्धा तासाच होईल.
हा <laughs> लय फाटे घालू.
<laughs>
बरं बरं. हे बघा एवढं पाणी टाकले आणि आता एक अर्धा तास तरी आपण ठेवणार आहे शिजायला.
टाक फाटे दाद्या, फाटे घाल, फाटे घाल.
आता शिजल्यावरच तुम्हाला मित्रांनो मी दाखवतो की कसे आपले वांगे झालेत.
जा का ना ते जा.
आणि हे बघा मित्रांनो आपण जबरदस्त जाळ केला होता मस्त. आणि आई वांगे हलवून घेते. आई झाले का ग?
झाली झाली.
हे बघा आई बघते जरा चेक करून झाले.
झाली. झाली.
बघा उकळी पण मस्त आली आणि कालून असलं भारी दिसते, घट्ट घट्ट मस्त आले ग.
अरे लय भारी झाले, मी असं घ्यायचं आणि पाहिलं.
<laughs> केली का टेस्ट?
हा.
आचारी आहे ना तू, थोडी टेस्ट करून बघायची असते.
लय भारी. बाई पकड घेते मी इथं जेवणाला उतरते खाली.
हां हां घ्या घ्या, आता जेवायलाच घेणार आहे. बघूया आपण आता कशी लागते टेस्ट कालवणाची.
सोना उठ ग, ते अंगो सांडल.
तर फायनली मित्रांनो वांग्याचं कालवण आईने वाढले आणि सोनूने टेस्ट करून पण बघितलंय. कसं झालंय?
अरे लय भारी झाले.
लय भारी झालंय का? आणि बघा आई वाढते अजून मामाला यांना.
हाव. मला लय आवडतंय.
इकडे जेवणाचं वाढायचं काम चालू आहे. तर
मला लय आवडतं वांग्याचं कालवण माहिती. हा, मला आवडतं वांग्याचं कालवण आहे.
सोनू म्हणते आवडते, सोनूला खूप आवडतं मित्रांनो वांग्याचं कालवण बोलते आणि मला पण आवडते. खूप छान अशी आई बनवते, त्यामुळे आवडण्याचा विषयच नाही.
ऐक.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, good night.